पण मारणं, शिव्या घालणं हे चुकीचंच आहे. तर जर तुम्हाला जायचं
अगरबत्तीला सुगंध सुटला ग, अगरबत्तीला सुगंध सुटला.
तर मित्रांनो, इथे आमची शोधमोहीम चालू होती. पिंट्याने चष्मा घालूनच पाण्यात उडी मारली आणि त्याचा चष्मा पडला पाण्यात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल व्हिडिओ कशावर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोकणामधील संस्कृती, पर्टिक्युलरली देवगडमधली ही दाखवणार आहे. कारण की कसं देवगडमध्ये भजनाची पद्धत आहे, तशीच रायगड, राजापूर तिथे वेगळी पद्धत असते. तर प्रत्येकाची आपापली एक खासियत असते. तशी मी तुम्हाला देवगडमधलं सगळी संस्कृती वगैरे दाखवणार आहे. तर पण मित्रांनो, मी तुम्हाला एक छोटंसं ट्रान्झिशन सांगणार आहे, म्हणजे मुंबईतला गणेशोत्सव आणि कोकणातला गणेशोत्सव आणि कोकणातल्या गणेशोत्सवाची आवड मला कशी लागली. तर मित्रांनो, एक दहा बारा वर्षा अगोदर सगळेच चाकरमानी गावी यायचे असं नाही, म्हणजे किमान आमच्या एरियामधून तरी रायगड, राजापूर, रत्नागिरी म्हणजे असे बहुतेक जण मुंबईतच असायचे. तर मुंबईत पण आम्हाला मजा यायची. तीन घर घरगुती गणपती असायचे आणि सगळे असल्यामुळे मजा. जेव्हापासून गव्हर्मेंटनी सगळ्या शाळांना सहा ते सात दिवस सुट्टी डिक्लेअर केली तेव्हापासून मग मुंबईत कोण थांबलंच नाही. सगळेजण गणेशोत्सव आला की सगळे गावी जायचे. मग मुंबईला राहिलो की मग असं एकटं एकटं वाटायचं, कारण की कोणच नसायचं. आणि जेव्हा मी पहिल्यांदा गावी आलो तेव्हा आम्ही सहा ते सात दिवस राहिलो, म्हणजे गौरी गणपती करून आम्ही परत मुंबईला गेलो आणि त्या वर्षी आम्हाला एवढी मजा आलेली. तर पुढच्या वर्षी आम्ही ठरवलं की अकरा दिवस इथे राहूनच जायचं. पुढच्या वर्षी मग आम्ही अनंत चतुर्थी करूनच मग मुंबईला आलो. आणि आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा असा ट्रेंड पण नव्हता, म्हणजे गणपतीचा आगमन सोहळा वगैरे असं काय जास्त ट्रेंड नव्हता. गौरी गणपती झाले की एक नाईट आऊट मारायची, आजूबाजूचे सगळे गणपती बघायचे, अंधेरी पार्लापासून सगळे. तर ती एक मजा असायची. पण आता तुम्ही बघाल तर सगळे आगमन सोहळ्याला किती गर्दी असते आणि लालबागच्या राजाची आता कॉन्ट्रोवर्सी वगैरे चालू आहे, धक्काबुक्की वगैरे हे ते. तर मित्रांनो, मला आठवतं आहे मी पहिल्यांदा लालबागला गेलो ते अकरावीत की बारावीत असताना आम्ही सगळे शाळेतले मित्र गेलेलो आणि आम्ही जेव्हा लालबागच्या राजाच्या लाईनीला उभे होतो तेव्हा बाहेर खूप गर्दी होती आणि खूप मासे म्हातारे आजोबा आजी वगैरे होते. काही चक्कर येऊन पडतायत, काही मधूनच लाईनीच्या बाहेर वगैरे जात आहेत. आणि नंतर आम्ही जेव्हा मधल्या पॅसेजमध्ये गेलो तेव्हा तिथे एवढी रिकामी जागा होती की अक्षरशः आम्हाला धावायला लागत होतं. आणि मग नंतर परत पुढे गर्दी होती. तर ते असं का होत ते मला समजलंच नाही. तर तुमच्याकडे आतमध्ये स्पेस आहे तर आतमध्ये तुम्ही सोडलं पाहिजे होतं एकेकाला, तर ते मला पटलं नाही. आणि मग नंतर त्याच्यानंतर मी कधी गेलोच नाही. तर मित्रांनो, मी रिसेंटली बघतोय इंस्टाग्रामवरती, यूट्यूबवरती लालबाग लालबागच्या राजाचे जे मॅनेजमेंट वगैरे आहे ते मारतायत लोकांना, ढकलतायत वगैरे. पण लॉजिकली बघायला गेलं तर थोडंफार ते म्हणजे कसं, जर आपण एका व्यक्तीला जरी तीस सेकंड जरी दिले दर्शनाला तरी पण जेवढी गर्दी येते लाखोंची, त्यातले मला वाटतं पाच ते दहा पर्सेंट पण लोकांना दर्शन भेटणार नाही. पण मारणं, शिव्या घालणं हे चुकीचंच आहे. तर जर तुम्हाला जायचं असेल तर ही धक्काबुक्की तुम्हाला सहनच करावी लागणार आहे. आणि जो एक सेकंड भेटतो त्या एक सेकंडमध्ये पण लोकांना सेल्फीच काढायचे असतात. म्हणजे देवासमोर हात जोडू चला त्या एक दोन सेकंदात असं नाही. तर ते काय मला पटत नाही. म्हणून मी आणि माझे मित्रसुद्धा भरपूर जणं गेलोच नाही आम्ही. आगमनाला पण आम्ही नाही जात आणि लालबागला पण आम्ही गेलो तरी जिथे गर्दी नसते तेच गणपती आम्ही बघून येतो परत.
तर मित्र घरी.
मित्रांनो, असे खूप कॉन्ट्रोवर्सीज आहेत ज्याच्यात आपल्याला पडायचं नाही. पण तुमचं मत ह्याच्यावर तुम्ही सांगू शकता कमेंट्समध्ये. तर आपण आता आपल्या कोकणातल्या गणेश उत्सवाकडे वळूया.
मी
मी प्रयत्न केला आहे जास्तीत जास्त ह्या व्हिडिओमध्ये कोकणातली पद्धत दाखवायची, पण मी पण मॉर्निंग शिफ्ट तिथे करायचो आणि नंतर मग आंघोळ वगैरे करून देवाची पूजा करून नंतर मग भजनाला वगैरे जायचो. सो मला ते नैवेद्य द्यायची पद्धत वगैरे ते सगळं शूट करायचं होतं, पण ते करता आलं नाही. तरी पण माझ्यानी जेवढं होईल तेवढं मी शूट केलं आहे. तर हा व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत आणि विसर्जनाचा विसर्जनाची व्हिडिओ पण नक्की बघा. मित्रांनो, व्हिडिओ थोडा मोठा असणार आहे, पंधरा ते वीस मिनिटाचा, पण तुम्हाला नक्कीच मजा येणार आहे. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
लागली ओढई भक्तांच्या मना.
कधी पाहिन कधी पूजीन माझ्या लाडक्या गणाला, कधी पाहिन कधी पूजीन माझ्या लाडक्या गणाला, कधी पाहिन कधी पूजीन माझ्या लाड.
आगमनाने सजली धरती, यावे मुलगावंती. आगमनाने सजली धरती, ऐकून यावे मुलगावंती, गौरी गणपती गणाला. धरणी सजली हिरवा गार नेसुनी, झाडे वेली
मी आणि माझे भाऊ देवगडमधल्या प्रसिद्ध खवळे गणपती याचं दर्शन घ्यायला गेलो आणि तिथूनच बाजूला असलेले विठ्ठल रखुमाईचे मंदिर त्याचे पण दर्शन आम्ही घेतले. हे विठ्ठल रखुमाईचं मंदिर खूपच सुंदर होतं आणि याचं रंगाचं काम वगैरे खूप अप्रतिम होतं.
तुमच्या चालल्या गोकुळच्या नारी निघाल्या. चालल्या गोकुळच्या नारी, चालल्या गोकुळच्या नारी. डोईवरी घेऊन तरी गावयाला डोईवरी घेऊन
अगरबत्तीला सुगंध सुटला ग, अगरबत्तीला सुगंध सुटला ग. गावात झेंडा कोणी रोविला ग, गावात झेंडा कोणी रोविला ग. गावात झेंडा कोणी रोविला ग, गावात झेंडा कोणी रोविला ग. झेंडा रोविला गणेश देवाने ग, झेंडा रोविला गणेश देवाने ग. झेंडा रोविला गणेश देवाने
गो फुगडेला.
सासरा माझा हवालदार त्याचा मला मार गो काटियेचा, मला मार गो काटियेचा. सासरा माझा हवालदार मला मार गो
काटियेचा मला मार गो काटियेचा.
मी जाणार गो फुगडीला, मी जाणार गो फुगडीला.
मी जाणार गो फुगडीला, मी जाणार गो फुगडेला.
मला नाद गो फुगडीचा, मला नाद गो फुगडीचा.
मला नाद गो फुगडीचा, मला नाद गो फुगडीचा.
सासू माझी सुगरण जशी मला मार गो डौले.
तर आज माझा वीक ऑफ होता म्हणून म्हटलं आज आंघोळीला धबधब्यावरच जाऊया. आमचं चॉकलेट बॉय वाडीतलो लपता माझ्या मागे.
लाखो मुलींच्या हृदयातला तावीज पियुष थोटम.
तावीज नाही.
मित्रांनो, आता आम्ही चाललोय वॉटरफॉलला आमच्याच गावातल्या. तर ह्या वॉटरफॉलचा व्हिडिओ मी पहिला पण केलेला आहे आणि तो पहिलाच व्हिडिओ आहे माझ्या चॅनलवरती. पण तेव्हा माझ्याकडे मोबाईल एवढा चांगला नव्हता, तो एवढी क्वालिटी नव्हती व्हिडिओची. पण आज आमच्याकडे गोप्रो आहे माझ्या भावाचा, पिंट्याचा. पिंट्याने गोप्रो आणलं, तर त्याने आम्ही व्हिडिओ काढू आणि दाखवू तुम्हाला. आम्ही चार पाच जण आहे. ऑलरेडी कोणतरी आहे वाटतं. लहान पोराला कोणतरी घेऊन आलंय. तर मित्रांनो, इथे आमची शोधमोहीम चालू होती. पिंट्याने चष्मा घालूनच पाण्यात उडी मारली आणि त्याचा चष्मा पडला पाण्यात. तर आमची दहा पंधरा मिनटं ह्याच्यातच गेली, पण चष्मा फ सापडला शेवटी. या धबधब्यावरून आलो आहे आणि आता बारा वाजले. तर आता म्हटलं जाता जाता आमचे बैल पण घेऊन जाऊ. तर आता मी घरी जाणार, जेवणार मस्तपैकी, थोडा झोपणार आणि रात्री परत भजनं वगैरे आहे त्याला जाणार आहे. तर मी भजनाचे एक दोन व्हिडिओज गाणी पण टाकणार आहे यूट्यूबवर. हो रे, हा बे.
असं आहे का त्या बाजूला?
लाईनीत करणार आहे सगळे एकत्र. पाणी लिमिटेड. उगवत तोंड करायची हा, उगवत तोंडा, उगवत पूर्वे, हा पूर्वेक तोंड करून ठेवायची. गणपती बाप्पा पूर्वेक तोंड करून ठेवा, पूर्वेक गणपती पूर्वेक तोंड करा. उगवत आहे, उगवत. उम्या. उम्या, आता ते, उम्या. ए, ते काढू नको आता. शाल नको काढू ती. गणपती बाप्पा. ए, कॅमेरा हा, पाणी उडू नको.
नाही चालेल,
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी.